नमस्कार, the core infinity या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत. मी amitdahane. Geography optional संबंधीचं आपण origin of continents and ocean या टॉपिकच्या संदर्भात आपण काही त्या थेरीज आहेत त्या डिस्कस करण्यासाठी किंवा त्या थेरी त्या थेरी काय आहे, त्या संकल्पना काय आहेत, त्या हायपोथेसिस काय आहे हे समजून घेण्यासाठी आपण काही व्हिडिओंची सिरीज बघतोय. त्यातला आज आपला दुसरा भाग आहे. पहिल्या भागात आपण हे ॲक्च्युली लोथियम ग्रीन यांनी मांडलेली tetrahedral theory origin of the continent ocean या संबंधी आपण माहिती बघितली होती. आज आपण जे बघतोय कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरी, भूखंड वहन सिद्धांत. भूखंड वहन सिद्धांत हा महाखंड किंवा ज्याला आपण म्हणतो भूखंड आणि महासागर यांच्या उत्पत्ती संबंधीचा फार प्रमुख सिद्धांत आहे. पण आज आपण जे बोलूया ते एफ बी टेलर, ज्याला आपण फ्रँक ब्रुसली टेलर असं म्हणतात, त्यांच्या सिद्धांतासंबंधी आज आपण माहिती घेऊया. आणि मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अल्फ्रेड वेगनर यांनी जो सिद्धांत आहे, जो प्रामुख्याने कन्सिडर केला जातो, त्या सिद्धांताविषयी माहिती घेऊया. मग बघा, पृथ्वीची उत्पत्ती होताना आपण म्हणतो पृथ्वीची उत्पत्ती जवळजवळ साडेचार अब्ज वर्ष आधी झाली, पृथ्वीची निर्मिती झाली. पण पृथ्वीवर निर्मिती होताना पृथ्वीवरचे विविध भूरूपे निर्माण झाले. त्याला first order, second order, third order, प्रथम श्रेणीतली भूरूपे, दुसऱ्या श्रेणीतले, तृतीय श्रेणीतली भूरूपे अशी तिथे आपल्याला माहिती आहे रचना केलेली आहे. प्रथम श्रेणीतली भूरूपे सर्वात महत्त्वाची, ज्यामध्ये भूखंडे आणि महासागर, ओशन अँड कॉन्टिनेंट्स त्याच्यात येतात, म्हणून प्रथम श्रेणीतली भूरूपे ही सर्वात महत्त्वाची आहे. या प्रथम श्रेणीच्या भूरूपाची उत्पत्ती कशी झाली, बट ऑब्वियस हे सर्वात आधी समजून घेणे, याच्या संबंधी संकल्पना, हायपोथेसिस मांडणे याची सुरुवात झाली. पण गेल्या व्हिडिओमध्ये आपण जस्ट एक थोडा बॅकग्राऊंड पण सांगितला होता मी लेक्चरमध्ये की ती जी संकल्पना असेल ती कशी सुरू झाली होती. आज आपण बघूया की एफ बी टेलरनी आणि कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट, ज्याला आपण क्षितिज समांतर विस्थापन किंवा कॉन्टिनेंटल ड्रिफ्टलाच त्यांनी हॉरिझॉन्टल डिस्प्लेसमेंट असंही संबोधलं होतं, ही थेरी काय सांगते. मग आता लक्षात घ्यायचं आहे की एफ बी टेलरचा जो मूळ उद्देश होता, संकल याची जी संकल्पना आहे खंडांचे क्षितिज समान समांतर विस्थापन, याचा मूळ उद्देश होता टर्शरी कालखंडातील पर्वत निर्मितीचे स्पष्टीकरण देणे किंवा शोधणे. जे टर्शरी कालखंडात किंवा क्रेटेशियस पिरियडमध्ये जे काय झाले, फोल्डेड माउंटेन्स क्रिएट झाले होते, घडीचे पर्वत तयार झाले होते, त्यांची निर्मिती कशी झाली हे स्पष्टीकरण मांडण्यासाठी त्यांनी हा सिद्धांत मांडला. हा त्याचा मेन उद्देश होता. मग आता त्यांनी याच्यात निरीक्षणं काय केली होती की जर तुम्ही आपले कॅकॅशियस असेल, आल्प्स असेल, हिमालय असेल, ही जी पूर्व पश्चिम पसरलेल्या रांगा आहे एक, ही त्यांनी निरीक्षण केलं होतं. आणि दुसरं उत्तर दक्षिण रॉकी आणि अँडीज, उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिकेतले असेल रॉकीज आणि अँडीज, याचं त्यांनी निरीक्षण केलं होतं. त्याचं म्हणणं होतं की ही जी निर्मिती झाली आहे ही कशामुळे झाली असेल, तर जो क्रेटेशियस पिरियड चा उल्लेख तो करतो आहे. त्या क्रिटेशियस पिरियडमध्ये प्रामुख्याने पृथ्वीवर दोन खंड होते. ते म्हणजे एक उत्तरेकडे उत्तर ध्रुवाजवळ होता तो लॉरेन्शिया होता. आपल्याला सर्वांना माहित आहे, जे काही वेगनरनी पण परत करून दिलं पॅन्जिया आणि पॅन्जियाचे दोन तुकडे. लॉरेन्शिया ज्याच्यामध्ये उत्तर अमेरिका, युरोप आणि आशिया होतं, आणि खालचा होता तो गोंडवाना लँड ज्याच्यामध्ये दक्षिण अमेरिका, आफ्रिका, अंटार्क्टिका, ऑस्ट्रेलिया आणि भारतीय द्वीपकल्प होते, पाच याचं असे दोन होते. पण हे उत्तर गोलार्धा उत्तर ध्रुवापाशी हा लॉरेन्शिया आणि दक्षिण ध्रुवापाशी गोंडवाना होता असं त्यांनी सांगितलं. आणि मग त्यांनी हे हे त्याचं निरीक्षण जे त्यांनी सांगितलं की उत्तर दक्षिण पसरलेला अँडीज आणि रॉकी, पूर्व पश्चिम पसरलेला आल्प्स, कॅकेशियस आणि हिमालय यांची निर्मिती कशी झाली असावी, तर हे लॉरेन्शिया आणि गोंडवाना हे विषुववृत्ताकडे सरकत गेले. विषुववृत्ताकडे सरकत आले, त्याच्यामुळे मग तिथं कंप्रेशनल फोर्सेस किंवा टेन्शनल फोर्सेस क्रिएट झाले आणि त्याच्यामुळे या पर्वतांची निर्मिती झाली. आता त्याने यात सांगितलं जे विस्थापन आहे, जेव्हा तो क्षितिज समांतर विस्थापन हॉरिझॉन्टल डिस्प्लेसमेंटबद्दल बोलतो एफ बी टेलर, त्यांनी सांगितलं हे डिस्प्लेसमेंट दोन प्रकारे आहे, दोन दिशेनी आहे. हे जे विस्थापन आहे, एक विषुववृत्तीय दिशेने, दुसरं आहे पश्चिमेकडच्या दिशेने. विषुववृत्तीय दिशेने जेव्हा झालं त्याच्यातनं जी निर्मिती झाली ती हिमालय, आल्प्स आणि कॅकेशस या पर्वतांची झाली. ज्यावेळेस ते पश्चिमेकडचं विस्थापन झालं त्यावेळेस ती निर्मिती झाली ती रॉकीज आणि अँडीज म्हणजे उत्तर अमेरिका दक्षिण अमेरिकेतल्या घडींच्या पर्वतांची झाली. मग यासाठी तो कारण काय सांगतोय की कारण काय आहे, हे विस्थापन कशामुळे, इतके मोठे भूखंड ज्याला तुम्ही लॉरेन्शिया म्हणताय, ज्याला तुम्ही गोंडवाना म्हणतात, हे विषुववृत्ताकडे का ओढले गेले, तर त्याचं कारण जे आहे because of the tidal force of moon, चंद्राचं भरती ओहोटी बल, आणि चंद्राच्या भरती ओहोटी बलामुळे हा चंद्र आहे आणि या चंद्राच्या भरती ओहोटी बलामुळे हे दोन ध्रुवावर असणारे भूखंड विषुववृत्ताकडे आले. ज्या वेळेस लॉरेन्स लॉरेन्शिया आणि गोंडवाना हे इथे विषुववृत्ताजवळ यांची टक्कर झाली असेल आणि याच्यात घड्या पडल्या त्यावेळेस आल्प्स, कॅकेसस, हिमालय तयार झाला. पण दुसऱ्या वेळी तो म्हणतो पृथ्वी स्वतःभोवती ज्या वेगाने फिरते त्या वेगाने चंद्र पृथ्वीभोवती फिरू शकत नाही, चंद्राची परिवलन गती कमी आहे, त्याच्यामुळे पृथ्वीचा वेग अधिक, पृथ्वी पुढे जाते फिरून पण चंद्र मागे राहतो आणि त्याच्यामुळे चंद्र जो पृथ्वीभोवती फिरतो त्याचा अपोजिट फोर्स पृथ्वीवर क्रिएट होतो. Because of that opposite force कोणाच्या, चंद्राच्या, इथं त्याचा विरुद्ध दिशेने जो फोर्स पडतो त्याच्यामुळं या दक्षिण आणि उत्तर अमेरिकेकडे काय आला, हा जो गाळ होता, सेडिमेंटेशन होतं समुद्रातलं, हे इथे जमा होत गेलं आणि ते जमा झालेलं सेडिमेंटेशन गाळ संचयन होऊन हा रॉकी आणि इथं दक्षिण अमेरिकेत काय तयार झाला, अँडीज पर्वत तयार झाला, अशी त्यांनी मांडणी केली. पण याच्यावर टीका झाली का, तर बट ऑब्वियस टीका होणारच होत्या, हे ऍक्सेप्ट नाहीये. पण त्यांनी डिस्प्लेसमेंट झालं हे सांगण्यात आलं, विस्थापन झालं हे सांगण्यात आलं. याच्या आधी जाता मी एक उल्लेख करतो, आपण जे शिंडर, ज्यांनी शिंडरनी पण ही मांडली होती अठराशे अठ्ठावन्न मध्ये, शिंडरचं फार महत्वाचं एक ऑब्झर्वेशन होतं की तो म्हणतो उत्तर अमेरिकेत असणारे दगडी कोळशा साठे, युरोपमध्ये असणारे दगडी कोळशा साठे याच्यामध्ये साम्य आहे. जर इथं दगडी कोळशा साठे युरोप आणि उत्तर अमेरिका आता तो वेगळा आहे, जर दगडी कोळशा साठ्यांमध्ये साम्य आहे, साठे समकालीन काळात तयार झाले. हे का समकालीन तयार काळात तयार झाले? कारण की एका समान हवामानाचे हे प्रदेश होते, म्हणजे एकमेकाला कनेक्ट असेल असं शिंडरनी मांडलेलं आहे. आणि मग या सगळ्यातनंच असं त्याचा तर्क निघत होता की पर्वताची निर्मिती होण्यासाठी त्यांनी चंद्रबल, ज्याला आपण म्हणतो tidal force of the moon, हे त्याचं कारण हे नव्हतं. आणि सगळ्यात प्रमुख टीका त्याच्यावर झाली की इतका जर चंद्राचं बल पृथ्वीवर अप्लाय होत झालं असतं, होत असेल तर पृथ्वीचं परिवलन थांबलं असतं, पृथ्वीच्या परिवलनात खंड पडला असता, पण असं होताना दिसत नाही. आणि बऱ्याच ग्रेगरी नावाचा हे आहे जॉग्राफर आहे, त्यांनी सांगितलं शक्य नाही, पृथ्वीच्या जे काही पर्वताची निर्मिती आहे, हे पर्वताची निर्मिती एक तर हे अंतर्गत घडामोडीमुळेच होऊ शकते आणि मग ते कालांतराने प्लेट टेक्टॉनिकमुळे सिद्ध पण झालेलं आहे. आणि कुठली इतर खगोलीय वस्तू, ग्रह पृथ्वीवर इतकं मोठं टायडल फोर्स किंवा गुरुत्व बल अप्लाय करू शकत नाही की पृथ्वीचे भूखंड डिस्प्लेस होऊ शकेल, असं होणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. अशा स्वरूपाच्या टीका सुद्धा त्याच्यावर आल्या. पण आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की त्याची संकल्पना खंडाचे विस्थापन एफ बी टेलरनी मांडली, त्यांनी एकोणीसशे आठला पहिल्यांदा मांडली, मग एकोणीसशे दहालाही काय झाली, प्रकाशित झाली. त्यानंतर त्याचा उद्देश काय होता, टर्शरी कालखंडातील घडीच्या पर्वताची निर्मिती. त्यासाठी निरीक्षण त्यांनी पूर्व पश्चिम घडीचे पर्वत ज्यात कॅकेशस, हिमालय आणि आल्प्स असेल, उत्तर दक्षिणमध्ये रॉकी आणि अँडीज. आणि मग हे सांगताना त्यांनी सांगितलं आहे कारण की पहिले लॉरेन्शिया आणि पॅन्जिया असे टर्शरी कालखंडात दोन खंड होते. हे खंडांची हालचाल एक तर विषुववृत्त दिशेने झाली, दुसरी पश्चिमी दिशेने झाली. विषुववृत्त दिशेने हालचाल झाली त्यात हिमालय, त्याच्यानंतर तुमचं असणारं कॅकेशस आणि आल्प्स, आणि जी पश्चिमेकडे हालचाल झाली त्याच्यातलं असणारं रॉकी आणि अँडी याची निर्मिती झाली. त्याचं कारण त्यांनी टायडल फोर्स ऑफ मून्स दिलं, जीच त्याच्यावर टीका येतं, हे शक्य नाही. अशा स्वरूपाची एफ बी टेलरनी कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट आहे कॉन्टिनेंटल डिस्प्लेसमेंट थेरी मांडली. आणि मग याची मांडून झाल्यानंतर एकोणीसशे बारा याची दहाची प्रकाशित झाली. एकोणीसशे बाराला अल्फ्रेड वेगनरची थेरी आली, बावीसला ती त्यांनी सिद्धांत स्वरूपात मांडली आणि चोवीसला ट्रान्सलेट झाल्यामुळे ती प्रसिद्ध झाली. त्याला आपण वेगनारचा भूखंड वहन सिद्धांत म्हणतो, हे पण लक्षात घ्या. तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये समजून घ्या. सो अशा प्रकारे एफ बी टेलरची असणारी कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरी सुद्धा ऑप्शनलच्या दृष्टीने आपल्याला समजणं गरजेचं आहे. नेक्स्ट व्हिडिओमधनं आपण continental drift theory by Alfred Wegener तो सिद्धांत समजून घेऊया. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.